महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
घरची सधन परिस्थिती, बसलेल्या जागेवर एका आवाजात पाहिजे असलेली वस्तू देण्यासाठी धावणारी घरगड्यांची फौज, हे सर्व असताना भंडाऱ्याच्या साकोली येथील saritafunde या स्वतः शेतात राबतायत. दोन चार एकर नाही तर तब्बल एकवीस एकर शेतात त्यांनी कृषी विभागाच्या मार्गदर्शनानं कायापालट करत पारंपरिक पिकांना फाटा देत शेतात बागायतीचा आधुनिक प्रयोग केलाय. त्यातून त्यांनी आर्थिक प्रगती तर साधलीच, मात्र समाजातील इतर महिला वर्गांनाही शेतीकडे वळण्याचा सल्ला दिलाय. जाणून घेऊया saritafunde यांच्या आधुनिक शेतीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. saritafunde या आहेत भंडाऱ्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते सहकार महर्षी सुनील फुंडे यांच्या सौभाग्यवती. विवाहानंतर सर्व सुख समृद्धी आणि वातानुकूलित जीवन मिळालं असलं तरी सरिता या शेतकरी कुटुंबात जन्माला आल्यानं त्यांची सर्वसामान्यांशी नेहमी नाळ जोडली आहे. बिरादरी या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी नेहमी सर्वसामान्य नागरिकांना मदतीचा हात देण्यासाठी पुढाकार घेतलाय. अशा स्वभावाच्या saritafunde या शेतातील कुठलंही काम असो, शेतात भात पिकांची लागवड असो की बागायती शेतातील लागवड, स्वतः साडीचा पदर कमरेला खोचून त्या शाश्वत शेती करतात. ही शेती करताना कुठल्याही रासायनिक खतांचा वापर न करता त्या नैसर्गिक शेती करतात. यासाठी त्या शेतातच गांडूळ खत, दशपर्णी अर्क तयार करतात आणि त्याचा वापर बागायती पिकांच्या संरक्षणासाठी करतात. मागील आठ वर्षांपासून त्या शेतीत गुंतल्या असून वर्षाला लाखो रुपयांचं आर्थिक उत्पादन घेतात. इतर महिलांनी शेतीकडे वळून प्रगती साधावी असं त्यांनी आवाहन केलंय. शेतात फिश टँक मधून निघणाऱ्या मासोळ्या असो की ऍपल बोर, टरबूज, टोमॅटो, फणस, चवळी, ढेमस, कारली, केळी, लिंबू, मका, भातपीक या बागायतीचं उत्पादन त्या घेतात. त्यांच्याकडे फिश टँक मध्ये पांढरा, निळसर, गुलाबी, फिकट गुलाबी, गर्द लाल प्रकारच्या कमळाचं उत्पादन घेतात. यासोबत दुग्ध व्यवसायातून त्यांनी धवल क्रांती केली आहे.
मी एका सधन कुटुंबातील आहे, पण नेहमी आम्ही मातीशी जोडलेलो, त्याच्यामुळे असं वाटलं की आपण शेतीत नवीन नवीन प्रयोग करावेत. त्यात मला पाहून जर इतर महिला प्रेरित होत असतील त्यासाठी मी हा प्रयोग करते. मी गेली सात आठ वर्ष शेती करते. मी बऱ्यापैकी बागायती शेती केलेली आहे आणि त्यातल्या त्यात बागायतीमध्ये आम्ही आता आंतरपीक हा प्रयोग करतो आहे. मी काश्मीरी बोरीमध्ये आम्ही ढेमस लावला मागच्या वर्षी, मला प्रचंड नफा झाला. कमीत कमी दोन सव्वा दोन लाखाचा आम्हाला त्याच्यात म्हणजे आम्ही त्याचं उत्पन्न घेतलं. यावर्षी मी केळांमध्ये टरबूज लावला आणि आता हार्वेस्टिंग सुरू झालेली आहे. सोबतच आम्ही फणसामध्ये ढेमस लावला आहे. तर दोन्ही उत्पन्न आमचे अगदी चांगल्या प्रकारे निघत आहेत. आता ढेमसाचं हार्वेस्टिंग सुरू झालेलं आहे आणि टरबूजाचं पण सुरू झालेलं आहे. टरबूजामध्ये आम्ही युनायटेड नावाची कंपनी त्याचा टरबूज लावलेला आहे आणि मला एक दोन अडीच तीन लाखाचा याच्यात नफा होईल अशी अपेक्षा आहे. दुसरं मार्केटचा विषय झाला तर आधी आम्ही भंडाऱ्याला बी टी बीला पाठवायचो, पण आम्हाला ते थोडंसं महाग पडायचं ट्रान्सपोर्टमध्ये, त्याच्यामुळे आम्ही साकोलीच्याच मार्केटमध्ये आमचा सगळा माल देतो आहे. ढेमस, टरबूज, आता आम्ही टोमॅटो लावले होते. मागच्या वर्षी आमची काश्मीरी बोर बऱ्यापैकी आम्हाला तिने फायदा दिला. तर आम्ही सगळं जे आमचे उत् उत्पादन आहेत आम्ही ते साकोलीच्या मार्केटमध्येच पाठवतो.